सदर मी पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट अल्पसंख्याक अध्यक्ष युसुफ कुरेशी. आज आपण काल पाहिलं असन, पिंपरी चिंचवड शहरामधील कुद्दलवाडी व्यापारी स्क्रॅपचे गोडाऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणी एक वर्मा म्हणून त्यांच्या गोडाऊनमध्ये आग लागली आणि ती आग लागत असताना त्या ठिकाणी कमी कमी 70-80 गोडाऊन त्या ठिकाणी जाळून राख झाले आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी काही वस्ती राहणाऱ्या लोकांची देखील त्या ठिकाणी जाळली. आणि आम्हाला त्या ठिकाणी शंका आहे की पोलीस डिपार्टमेंट त्या लागलेली आगची तपासणी करावा आणि एवढी मोठी आग कस काय लागली. आजपर्यंत 90 पासून कुद्दलवाडीमध्ये भंगाराचे दुकानं आणि व्यवसाय लोक करत असताना 34 वर्षाचा कालावधी ओढून गेल्यानंतर अशी मोठी आग आजपर्यंत त्या ठिकाणी लागलेली नव्हती. आमची अशी सर्वात पहिले पोलीस प्रशासनाकडनं मागणी आहे, त्यांनी कठोर याची चौकशी करावा. ते देखील सर्व गोंडगरी अल्पसंख्य असतील, गुप्ता असतील, यादव लोक असतील, या सर्वांचे त्या ठिकाणी गोडाने आग लागून जाळून राख झाले. परंतु त्या आग लागत असताना त्या ठिकाणी दुर्दैवाने पिंपरी भोसरी विधानसभाच्या आमदारांनी केलेले वक्त्याचा आम्हाला आश्चर्य वाटतोय. आम्ही देखील महाराष्ट्रामध्ये महायुतीचे घटकाचे एक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही एक गट आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी असा बोलू नये की इतर समाजाचे भावना दुखवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी गुप्ता लोक, यादव गाववाले आणि असे मुस्लिम समाजाचे लोकांचे गोडवान त्या ठिकाणी आग लागून जाळून खाक झाले आहे. असे दुःखद घटना वेळात असा वक्तव्य करणं हा चुकीचा आहे. मी सर्वपणे त्या ठिकाणी लागलेली आगची व्हिडिओ शूटिंग आणि त्या ठिकाणी झालेलं नुकसान आणि त्या ठिकाणी आज समाज व्यापारी त्या ठिकाणी रडतोय की आमचा एवढ्या मोठ्याने परमाने झाला, हातावर पोट असलेले कमवून खाणारे लोकांचे त्या ठिकाणी गोडवान होते, एवढे मोठ्याने त्या ठिकाणी कोटी रुपयाचे नुकसान झाले. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आमचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना सर्व ही बाब आम्ही आमच्या मार्फत त्यांना पोहोचवलेली आहे. आणि माझा आपले चॅनल, आपले सोशल मीडिया द्वारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी विनंती आहे की त्यांनी थोडी वेळ काढून कुद्दलवाडी चिखलीत या भागात लागलेली आगमध्ये 70-80 गोडवान जाळलेली आणि बस्ती त्या ठिकाणी देखील जाळलेली आहे, त्याला एक भेट द्यावी, हेच माणुसकी आहे आणि आपल्यावर प्रेम करणारा त्या ठिकाणी समाज आहे. आणि मला अपेक्षा आहे की लवकरच या सर्व गोष्टीची दखल आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार घेतील आणि मला विश्वास आहे त्या लोकांना न्याय देईल आणि न्याय मिळेल. आम्ही त्या लोकांच्या या दुःखाची घटनामध्ये त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट आम्ही त्यांच्या सोबत आहे, एवढं सांगून थांबवतो.